नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट investment विथ विरल या आपल्या चॅनलवर. तर मागच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. बऱ्याच दिवसापासून मला खूप लोकांचे कॉल आले, मेसेज आले की आता मी केलेली investment कंटिन्यू ठेवू का बंद करू, जेवढी investment केली ती विड्रॉल करू का? कारण की सध्या सोशल मीडियावर बरेच असे व्हिडिओ येत आहे की तुम्ही तुम्ही केलेली investment बंद करा, मार्केट अजून पडणार आहे, तुमचा जास्त लॉस होईल, आणि त्यामुळे बरेच लोक घाबरले. तर तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही मित्रांनो, कारण की या पडलेल्या मार्केटमध्येच आपल्याला संधी असते investment करण्याची. कारण की पडलेल्या मार्केटमध्येच आपल्याला एक चांगली ऑपॉर्च्युनिटी असते, ज्याच्यामुळे आपण कमी किमतीत खरेदी करू शकतो आणि त्याचा जास्तीत जास्त परतावा आपण घेऊ शकतो. जर तुम्ही आत्ता तुमची गुंतवणूक थांबवली तर तुम्हाला मिळणाऱ्या भविष्यात जो परतावा मिळणार आहे त्याची तुम्ही संधी गमवाल. तर मी तुम्हाला आज एका माझ्या क्लायंटची investment जर्नी दाखवणार आहे. तर सुमारे दोन हजार अठरापासून तो क्लायंट इन्व्हेस्टेड आहे. मार्केटमध्ये बरेच फॉल आले, तो पॅनिकसुद्धा झाला, पण त्या क्लायंटकडे चांगला ॲडवायझर असल्यामुळे तो कंटिन्यू राहिला. तर आज तुम्हाला मी एक लाईव्ह डेटा दाखवणार आहे त्या क्लायंटच्या investment जर्नीचा. त्याच्यावरून तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला इन्व्हेस्टेड राहायचं आहे की या मार्केटमधून बाहेर पडायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या खूप कामाचा आहे. तर चला तो डेटा बघूया. तुम्ही बघू शकता क्लायंटने अकरा जून दोन हजार अठरापासून त्याची investment जर्नी चालू केली. एस बी आयच्या स्मॉल कॅप फंडमध्ये त्याने तीन हजार रुपयाची SIP ने स्टार्ट केलं. स्टार्टिंगला त्याची परचेस युनिट होती फिफ्टी फोर रुपीज, ज्यामध्ये त्याला फिफ्टी फाय युनिट्स परचेस करता आले. त्यानंतर सोळा जुलै दोन हजार अठरामध्ये तीच एन ए व्ही फिफ्टी रुपीजवर आली, पण त्याला इकडे चार युनिट्स जास्त भेटले, म्हणजे fifty nine units total buy करता आले. त्यानंतर हे मार्केटमध्ये चढ उतार चालूच होते. तर तुम्ही इथे बघू शकता की त्याला प्रत्येक प्राईजला एन व्ही परचेस करता आली आणि प्रत्येक प्राईजला त्याला वेगवेगळे युनिटसुद्धा भेटले. दोन हजार वीसमध्ये कोरोनामुळे मार्केट जेव्हा पडलं होतं तीच एन व्ही फोर्टी सिक्स रुपीजवर आली, सिक्स्टी थ्री युनिट्स परचेस करता आले. आणि त्यानंतर मग मार्केटमध्ये जशी रिकव्हरी चालू झाली तर तुम्ही बघू शकता एन व्हीची प्राईससुद्धा वाढत गेलेली आहे. जुलैमध्ये तीच एन व्ही फिफ्टी रुपीजवर आली, ऑगस्टमध्ये फिफ्टी फाय रुपीज झाली.
पंधरा डिसेंबर दोन हजार वीसला सत्तर रुपयावर एन ए व्ही आली आणि तो अजूनसुद्धा कॉन्स्टंट इन्व्हेस्टेड आहे. आत्ता त्याची लास्ट SIP सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बाय झाली, तेही आता तुम्ही बघू शकता वन फिफ्टी वनच्या एन ए व्हीला. म्हणजे त्या क्लायंटने त्याची investment जर्नी फिफ्टी फोर रुपयापासून स्टार्ट केली, ते आत्तापर्यंत वन फिफ्टी वनपर्यंत त्याचं बाईंग झालं. आणि आता मागच्या चार ते पाच महिन्यात जे मार्केट पडतंय, तुम्ही बघू शकता, सप सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून मार्केट पडायला सुरुवात झाली, तेव्हा त्याची एन ए व्ही होती वन एटी सेवन रुपीज, ज्यामध्ये त्याला पंधरा युनिट परचेस करता आले. आणि जसं जसं मग मार्केट पडलंय, तुम्ही बघू शकता एन ए व्ही कमी झाली आहे आणि युनिट्स वाढत गेलेले. आत्तापर्यंत क्लायंटने दोन लाख पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्ट केले. त्याची करंट व्हॅल्युएशन झाली आहे आत्तापर्यंत चार लाख तेरा हजार सत्तावीस रुपये. आत्तापर्यंत त्याला एक लाख ब्याण्णव हजार एकशे एकोणसत्तरचा गेन झाला, म्हणजे प्रॉफिट झाला आहे. त्याच्या टोटल investment वर आत्ता त्याला त्र्याऐंशी पॉईंट सत्तावन्न टक्क्याचं रिटर्न आहे या पडलेल्या मार्केटमध्ये सुद्धा, कारण की त्यांनी आत्तापर्यंत पेशन्स ठेवले, त्याची investment जर्नी गोल बेस पद्धतीने चालू केली आणि इन्व्हेस्टेड राहिला. investment मध्ये रक्कम मॅटर नाही करत, investment मध्ये तुमचं पेशन्स आणि टाईम ड्युरेशन खूप मॅटर करतं. investment ची रक्कम जरी छोटी असली तरी चालेल, पण ती लाँग टर्मसाठी असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या फ्युचरमध्ये एक चांगली वेल्थ क्रिएट करू शकता. आणि investment म्हणजे झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग नाही आहे, तर ते डिसिप्लिनने चांगली सेव्हिंग करून भविष्यात सुरक्षतेचा आधार आहे. आज मी माझ्या क्लायंटचा लाईव्ह डेटा तुमच्यासोबत शेअर केला आहे. जर तुम्ही अशीच investment जर्नी सुरू करू इच्छित असाल तर माझ्याशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर टाकतोय. स्मार्ट गुंतवणूक करा आणि भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोक चुकीच्या investment मध्ये ट्रॅप नाही होणार. Thank you.